मागणी आहे की तिसरा आरोपी आकाश मुंजे काही तासाच्या आत अटक झाला पाहिजे हे प्रकरण ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये आणि शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि एकीकडे तुम्ही बुलडोजरची कारवाई करताना मग या आरोपीची मालमत्ता जप्त झाली पाहिजे त्यांचे घर बुलडोजरने पाडले पाहिजेत दुर्दैव हे की त्याला आमदार भेट देत नाहीत आमदार तर राखीव मतदारसंघातून निवडून आलेत राखीव मतदारसंघातून निवडून येणाऱ्या आमदाराला दलित लेखीबद्दल अधिवेशनात बोलावं वाटलं नाही आम्हाला अधिवेशनात काय दिसतंय बॉक्सिंग दिसते आमदाराची मारामार दिसते पण दलित बेटीला घरात घुसून मारले त्याच प्रश्न आमदारांनी दलित आमदार असून विचारला नाही मी त्यांचा निषेध करतो खासदारांनी आम्हाला गोड बोलले आम्ही बदललो आमचं हिंदुत्व वेगळं आहे आम्ही प्रबोधनकार ठाकरेंचे असं म्हणून आमच्याकडून मतदान घेतलं पण आज दलित बेटी मारल्या जात आहेत तर ते त्यांना भेटत सुद्धा नाहीत आणि कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका सुद्धा घेत नाहीत म्हणून या आरोपींना अटक झाली पाहिजे लवकरात लवकर अटक नाही झाली तर यामध्ये वाशिमला मोठा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत हा इशारा सुद्धा आम्ही दिलाय आणि याच्यात पोलिसांची सुद्धा चौकशी करण्यात यावी कुटुंबाचे काही आक्षेप आहेत ते सुद्धा नोंदवण्यात यावेत अशा पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी भेट घेऊन या घटनेला राज्यव्यापी वाचा फोडलेली आहे दलितांच्या बेटी देशात कुठं सुरक्षित नाहीत अशीच घटना बीडला घडली वैष्णवी हागवण्याचं एक प्रकरण गंभीर आहे राज्यातली महिला आयोग आणि अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी सुद्धा दखल घ्यावी हीच आमची या ठिकाणी मागणी